विधानसभेत महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून ट्रॅक्टरवर बसून मी विधानसभेत गेलो. अर्थातच माझा निवडणूक चिन्ह ट्रॅक्टर होतं आणि ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी या निवडणूक चिन्हावर मी अपक्ष आमदार झालो. आज स्वतःच्या शेतामध्ये कॅजवेलनी चिखला करण्याचा आनंद मला मिळाला. अर्धा तास कॅजवेलनी चिखला केल्यामुळे मला माझे जुने दिवस आठवले. मी जेव्हा LLBचा अभ्यासक्रम करत होतो किंवा जस्ट LLB झालो होतो, तेव्हा काचुराई गावामध्ये मी ट्रॅक्टर चालवत होतो. नंतर राजकारणात आल्यापासून आणि प्रॅक्टिस सुरू झाल्यापासून किंवा समाजकारणाचं काम करत असताना वेळ मिळाला नाही, परंतु आज आपल्या शेतामध्ये ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी पाहून स्वतः या ट्रॅक्टरवर बसून चिखल करण्याचा जो माझी इच्छा होती, तो मोह मी आवरू शकलो नाही. आणि आज खरंच या ठिकाणी हा ट्रॅक्टर चालवताना मला मनसोक्त आनंद मी घेतला आणि चिखलात स्वतःच्या शेतामध्ये धानाची लावण करण्याकरता चिखला करण्याचा जो आनंद मला मिळाला, तो एक शांती देणारा आनंद आहे. एक आनंद तो मी शब्दात व्यक्त करू शकत नाही. आणि शेतकऱ्यांच्या आणि सर्वसामान्यांच्या जे काही यातना आहे, त्रास आहे किंवा त्यांचा जो काम आहे, हे प्रत्यक्ष उतरल्याशिवाय समजू शकत नाही. आणि आज खरंच मला एक पूर्वीचं मी ट्रॅक्टर कसं चालवत होतो तो दिवस मला आठवला. आणि सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी, ट्रॅक्टरचे सर्व चालक आणि मालक या ठिकाणी उपस्थित आहेत, यांनाही मी धन्यवाद देतो की त्यांनी आपला ट्रॅक्टर मला चालवायला दिलं. आणि यांनी स्वतःच म्हटलं की पहिल्यांदा कोणी असं चालू शकत नाही, पहिल्यांदा कोणी असं चालू शकत नाही, तर पूर्वी तुम्ही चालवलं असेल असं सहारेजींनी म्हटलं. आणि मी खरंच पूर्वी ट्रॅक्टर चालवत होतो आणि आज पुन्हा आपल्या धानाच्या बांध्यात ट्रॅक्टर चालवण्याचा आनंद मला मिळाला आणि मी ट्रॅक्टर चालवणारा शेतकरी या चिन्हावर महाराष्ट्राच्या विधानसभेत गेलो आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी म्हणून आणि शेतकऱ्यांची आवाज, विशेष करून धान उत्पादक आणि सर्व शेतकऱ्यांची आवाज विधानसभेत बुलंद केली. त्याचा मला खूप आनंद आणि अभिमान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.